श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. दर्श अमावास्या ही बुधवारी रात्री 7:55 नंतर चालू होऊन गुरुवारी सायंकाळी 6:07 आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला फक्त पिंपळाच्या पानांचा हा एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजर बाधा असेल, आर्थिक तंगी चालली असेल, आर्थिकचे जे काही प्रश्न असतील, इडापिडा, भानामती असं जे काही असेल ते सर्वच्या सर्व त्रास हे निघून जातात आणि अगदी आयुष्य बदलून टाकणारे आहेत हे उपाय. त्यामुळे नक्की करा आणि याचे आलेले अनुभव देखील माझ्यासोबत शेअर नक्की करा. तर दर्श अमावास्या आहे आणि पिंपळाच्या पानांचे आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय आहेत ते करायचे आहेत. ते कसे करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करा. तर पिंपळ म्हटलं तर पिंपळामध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. आपले पित्र देखील तिथेच असतात आणि आपले देव देखील तिथंच असतात. म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा देखील वास आहे पिंपळ या वृक्षामध्ये. आपली माता लक्ष्मी देखील पिंपळ वृक्षामध्ये वास करते आणि राहू, केतू हे जे नवग्रह आहेत, शनी हे देखील, यांचा देखील त्रास आपला जर कमी व्हावा असं वाटत असेल तरी देखील आपल्याला पिंपळाची सेवा करावी लागते. म्हणजे जेणेकरून आपल्या कुंडलीतील हे सर्व काही जे ग्रहांचा त्रास आहे तो पूर्णपणे नाहीसा होतो. एकंदरीत सांगायचं झालं तर नवग्रह देखील पिंपळ वृक्षामध्ये वास करतात. त्याच्यासाठी आपल्याला हे छोटे असा जे उपाय आहेत ते करायचे आहेत. तिन्ही केले तरी देखील चालेल, तिन्ही नाही करू शकलात तर जो तुम्हाला हवा असेल तो करा. तुमच्या कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण झाल्याशिवाय राहत नाहीत. अतिशय म्हणजे अतिशय जबरदस्त आणि पॉवरफुल हे उपाय आहेत. तर यासाठी काय करायचं आहे, अमावास्या लागल्यानंतर म्हणजे अमावास्या प्रारंभ झाल्यानंतर आपल्याला एक तांब्या पाणी घेऊन पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. ते जे पाणी आहे ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि नंतर थोडेसे काळे तीळ देखील पिंपळ वृक्षाच्या मुळीच्या जवळ ठेवायचे आहेत. हे ठेवल्यानंतर आपल्याला 11 किंवा 28 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपल्याला तिथेच बसून जे काही आपले प्रश्न असतील, जसं की पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरबाधा, इडापिडा जे काही तुमच्या पाठीमागं लागलेलं असेल किंवा एखादा ग्रह त्रास देत असेल तरी देखील तुम्ही तिथे म्हणू शकता. किंवा सहज आपण मराठी भाषेमध्ये बोलून जातो की माझ्या पाठीमागे जे काही असेल जे काही असेल ते सगळं निघून जावं, माझ्या पाठीमागचा भोग संपावा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या घराची भरभराटी व्हावी, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती व्हावी याच्यासाठी देखील आपल्याला प्रार्थना इथे जाऊन करायची आहे. आता हे झाल्यानंतर म्हणजे 11 किंवा 28 प्रदक्षिणा झाल्यानंतर आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा एखादी पांढरी जी मिठाई असेल त्याचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. जर खूप कर्ज असेल तर जाताना थोडंसं गव्हाचं पीठ त्यामध्ये साखर मिसळून न्यायचं आहे आणि ते आपल्याला तिथे पिंपळ वृक्षाच्या मुळीजवळ ठेवून यायचं आहे ते पीठ, की ज्यामुळे आपल्या जीवनातील कर्ज हे कमी व्हायला सुरुवात होत असते. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळूयात. आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा, लक्ष्मी आपल्या घरी आकर्षित व्हावी आणि आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासू नये असं जर वाटत असेल तर याच्यासाठी आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान घेऊन यायचं आहे आणि हे घेऊन आल्यानंतर याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, गंगाजलाने धुवायचं आहे. गंगाजल नसेल तर साध्या पाण्याने धुतलं, गोमूत्र टाकून तरी देखील चालेल. आता हे धुवून झाल्यानंतर पुसून घ्यायचं आहे स्वच्छ चांगल्या कापडाने. पुसून घेतल्यानंतर आपल्याला हळदीचा गंध तयार करायचा आहे. हळदीमध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध घालू शकता, हे जर नसेल तर गंगाजल घातलं तरी देखील चालेल. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र वापरू शकता. हळदीचा व्यवस्थित टिळा बनवून घ्यायचा आहे आणि ह्या पानाचा जो चकचकीत भाग असतो, जो गुळगुळीत भाग असतो त्याच्यावरती श्रीम हा शब्द लिहायचा आहे. हा श्रीम हा शब्द लिहिल्यानंतर आपल्याला हे जे पान आहे ते माता लक्ष्मीच्या समोर चरणांच्या जवळ आपल्याला ठेवायचं आहे, आपल्याच घरामध्ये ठेवायचं आहे. आणि नंतर धूप दीप ओवाळायचा, अगरबत्ती ओवाळायची, खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे या पानाला आपल्याला. खिरीचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तिथेच बसून श्रीम या मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा आणि माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या घरात तुझं आगमन होऊ देत आणि अतिशय स्थिरपणे तू माझ्या घरात वास कर, एवढीच मी तुझ्या समोर प्रार्थना करत आहे असं म्हणून नमस्कार करायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला हे जे पान आहे ते तसंच उचलून एखाद्या लाल वस्त्रामध्ये गुंडाळून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी येते आणि थांबते सुद्धा, म्हणजे पैसा येतो आणि थांबायला देखील सुरुवात ही होत असते. घरात पितृदोष, नजरदोष, इडापिडा असं काही वाटत असेल की आपल्या पाठीमागं खूप काहीतरी लागलंय काही केल्याने चांगला मार्ग सापडतच नाही. अशा वेळी आपल्याला पिंपळ वृक्षाची अशाच पद्धतीने सेवा करायची आहे आणि नंतर तिथून आपल्याला 2 पिंपळाची पाने घरी घेऊन यायचं आहे. 2 पाने घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला गोमूत्राने किंवा साध्या जलाने आपल्याला ही जी पाने आहेत ती स्वच्छ करायची आहेत, गंगाजलाने स्वच्छ करायची आहेत. जे तुमच्याकडे साहित्य असेल त्या साहित्याने आपल्याला ही जी पाने आहेत ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. धुवून पुसून घेतल्यानंतर याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, कुंकवाच्या सहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे जे स्वस्तिक आहे ते पानाच्या गुळगुळीत भाग जो असेल, पिंपळ वृक्षाच्या पानाचा जो गुळगुळीत भाग असेल त्याच्यावरती हे स्वस्तिक काढायचं आहे आणि दोन्ही बाजूला उभ्या रेषा देखील द्यायला विसरायच्या नाहीत. हे काढून झाल्यानंतर ही जी पानं आहेत ती आपल्याला मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला एक एक पान ठेवायचं आहे. या पानाचा <coughs> देठ जो आहे तो आपल्या उंबरठ्याकडे झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला पानं ठेवायची आहेत. स्वस्तिक असं आकाशाकडे झालं पाहिजे, म्हणजे गुळगुळीत जो भाग आहे पानाचा तो आकाशाकडे झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ही पानं ठेवून द्यायची आहेत. ही पानं ठेवून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला 2 दिवे लावायचे आहेत. हे दिवे तुम्ही मातीचे घेऊ शकता किंवा कणकेचे देखील घेऊ शकता, दोन्हीपैकी कोणतेही वापरले तरी देखील चालेल. तर हे दिवे लावायचे आहेत. याची जी वात आहे ती बाहेरच्या बाजूला करायची आहे, घराच्या आतील बाजूस करायची नाही. पानं देखील बाहेरच ठेवायची आहेत आणि याची जी वात आहे ती देखील बाहेरच्याच बाजूला करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील संपूर्ण जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा इडापिडा जो काही तुमचा त्रास आहे तो निघून जाण्यासाठी, आपल्या घरातून बाहेर निघून जाण्यासाठी याची जी ज्योत आहे ती आपल्याला घराच्या विरुद्ध दिशेला म्हणजे बाहेरच्या बाजूला या दिव्यांची ज्योत करायची आहे. आता या दिव्यामध्ये तेल, मोहरीचंच तेल वापरायचं आहे. मोहरीचं तेल जर नसेल तर तुम्ही साधं तेल वापरा, मात्र त्या दिव्यांमध्ये मोहरी टाकायला विसरू नका. पण मोहरीचं तेल मिळालं तर अतिशय म्हणजे अतिशय उत्तम राहील, आयुष्यातून कायमची कटकट निघून गेल्यासारखंच होईल. आणि फक्त हा जो उपाय आहे तो एकदाच करायचा आहे. एकदा केल्यानंतर खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि खूप सुंदर असा अनुभव आला ना तर पुढील अमावास्येला देखील करा, की जेणेकरून तुमच्या पाठीमागे खरंच खूप काही लागलं असेल, म्हणजे काही मार्ग सुचत नसेल तर त्यातून तुम्हाला मार्ग भेटायला सुरुवात ही होत असते. आपल्या आयुष्यातून इडापिडा सर्व काही हे निघून जातं घरातून बाहेर. आता यापुढील उपाय म्हणजे आपल्या पर्समध्ये नेहमी पैसा टिकून राहावा. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपली पर्स नेहमी रिकामी राहते, तर ती रिकामी राहू नये याच्यासाठी हा उपाय आहे.
अशाच प्रकारे आपल्याला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे आणि त्या पिंपळाच्या पानावरती श्रीम हा शब्द लिहायचा आहे. श्रीम हा शब्द लिहून झाल्यानंतर हे जे पान आहे ते आपल्याला माता लक्ष्मींच्या चरणी ठेवायचं आहे. आता हे श्रीम आपल्याला केसराने लिहायचं आहे. केसर जे आपण खाण्यासाठी वापरतो ते केसर वापरलं तरी देखील चालेल. ते केसर जर नसेल तुमच्याकडे तर नाग केशर आणायचं आहे आणि त्याची पूड करून घ्यायची आहे. नाग केशर हे 5 किंवा 10 रुपयाला भेटतं. कोणत्याही म्हणजे मसाला भेटण्याच्या दुकानामध्ये चटणीचा जो आपण मसाला घेतो, जिथे सौदा भेटतो आपल्याला, त्या ठिकाणी तुम्हाला नाग केशर भेटून जाईल. तुमच्याकडे साधं केशर असेल, खिरीमध्ये आपण घालतो चांगलं केशर, काश्मीरी केशर ज्याला आपण म्हणतो ते असेल तर तुम्ही ते वापरायचं आहे. काश्मीरी केसर घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्याला गाईचं जे आहे ते थोडंसं एक चमचाभर दूध घ्यायचं आहे आणि त्यापासून आपल्याला गंध तयार करायचा आहे. आणि नागकेशर जरी घेतलं तरी गाईच्या दुधामध्येच ही पूड नागकेशरची टाकायची आहे आणि एक चिमटभर हळद टाकायची आहे. नागकेशर घेतलं तर त्याच्यामध्ये एक चिमटभर हळद टाकायची आहे. जर तो आपण खिरीला वापरतो ते केशर घेतलं तर तुम्ही हळद नाही टाकली तरी देखील चालेल. आणि याचा गंध करून आपल्याला श्रीम हा शब्द पिंपळाच्या पानाचा जो सपाट गुळगुळीत भाग आहे त्याच्यावरती लिहायचा आहे. आणि हे लिहून झाल्यानंतर श्रीसुक्ताचं एक वेळ पठण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या चरणांच्या समोर हे पान ठेवून आपल्याला हे श्रीसुक्ताचं पठण एक वेळ करायचं आहे. हे झाल्यानंतर ते पान तसंच उचलायचं आहे आणि आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे की जेणेकरून आपली पर्स कधीही रिकामी खाली राहत नाही. आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला प्रति अमावास्येला करायचा आहे, करणं गरजेचं आहे, कारण याचा रिझल्ट आहे, याची जी पॉवर आहे ती आपल्याला टिकवून ठेवणं हे गरजेचं असतं. आणि या उपायाची पॉवर फक्त 30 दिवसच चालते, म्हणजे एक महिनाभरच तुम्हाला हा उपाय उपयोगी पडू शकतो. याच्यासाठी आपल्याला प्रति अमावास्येला न चुकता हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना जर समजा एखाद्या अमावास्येला विटाळ, सुतक, सोयर असं आलं तर ते एक अमावास्या तुम्ही स्किप केली, थांबलात तरी देखील चालेल, मात्र सातत्याने हा उपाय करत राहायचा आहे की ज्यामुळे आपली नेहमी पर्स ही भरलेली असेल पैशांनी. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथे थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.